होती आणि त्या चादरला आणण्यासाठी मी सोलापूरला जाऊन आलोय. अरे मी सिद्धेश्वर एक्सप्रेस मध्ये जाऊन आलोय आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, अरे सोला. नमस्कार मंडळी, मी mk karale आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, काय विषय माहितीये का, सगळीकडेच थंडी वगैरे खूप वाढलेली आहे आणि अशा वेळेस काय होतंय माहितीये का, काही सेलिब्रिटी आणि काही नेते मंडळी यांच्या ना सोलापुरी चादर चोरीला जातात आणि त्यानंतर जो काही गोंधळ होतो किंवा जे काही स्टेटमेंट येतात ते आपल्याला व्हिडिओमध्ये बघायचे आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम निळूफुले काय म्हणतायत, त्यांची सोलापुरी चादर चोरीला गेले. निळूफुले.
जे झालं ते लय वांगाळ झालंय. याचा निषेध सगळ्या गावात झालाय. चादर जरी आमचं असलं पण त्याला वापरणारे सगळेच होते. अहो काय सांगायचं तुम्हाला, हे चादर आणण्यासाठी आम्ही सोलापूरला जाऊन आलो आणि घेता घेता धोतर राहिला माझा. धोतर न घेता मी चादर घेतला. सगळ्या गावाला पुरवायचं होतं काय तर, आणि ते चादर माझा चोरीला गेला. अबा. या चादरीसोबत एवढ्या आठवणी आहेत, एवढ्या आठवणी आहेत. चोरणाऱ्याला एकच सांगायचं, अरे भर थंडीत कशाला माझा चादर चोरला, अरे कुठं फेडणार हे पाप. अबे लय वांगाळ झालंय.
तिकडं दादा कोंडके तिकडे दादा कोंडके चिडतात.
ज्या कोणी चादर चोरलं माझं, ज्या कोणी माझं चादर चोरलंय हे भाई शोधून काढणार, शोधून. आणि काय माझ्या नावड्याला बांधणार, माझ्या म्हणजे माझ्या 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 चड्डीला नावड्या बांधणार आणि असं मारणार, असं मारणार. जर बाहेर जाशी त्या दिवशी काय झालं, माझ्या दोन चड्ड्या घ्यायच्या होत्या, चड्ड्या न घेता मी काय घेतलं, मी चादर घेतलं, चादर. आणि ह्यांनी ह्यांनी कोणी ह्यांनी कोणी माझं ज्यांनी कोणी माझं चादर चोरलं ह्याला एकाला सोडणं नाही, असं पकडणार, असं बघणार, असं बांधणार आणि.
तर त्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस सर, मी जेव्हा सकाळी या ठिकाणी बाल्कनीत उभा राहिलो अध्यक्ष महोदय, मला सांगायचं आहे, बाल्कनीत उभा असताना त्या ठिकाणी विरोधी पक्षातलंच कोणीतरी या ठिकाणी चादर चोरताना मी पाहिलंय. ती व्यक्ती कोण आहे हे अजूनही अस्पष्ट आहे. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हावी, कारण विषय या एका चादरीचा नाहीये, कारण की ती साधी सुधी चादर नव्हती. अध्यक्ष महोदय, मला पुन्हा एकदा सांगायचंय की ती साधी सुधी चादर नव्हती. अरे ती चादर सोलापुरी चादर होती आणि त्या चादरला आणण्यासाठी मी सोलापूरला जाऊन आलोय. अरे मी सिद्धेश्वर एक्सप्रेस मध्ये जाऊन आलोय आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, अरे सोलापुरी चादरमुळे एवढ्या थंडीपासून माझा बचाव झालाय आणि हेच विरोधकांच्या डोळ्यात खुपलंय. त्यांना माहिती आहे की थंडी खूप वाढली आहे आणि अशा वेळेस जर सोलापुरी चादर चोरली तर मी मात्र थंडीमध्ये कुडकुडणार आहे. आणि मी तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला एकदा सगळ्यांना सांगायचंय की जरी चादर चोरीला गेली असली तरी माझ्याकडं दुसरी चादर आहे आणि त्या चादरचा वापर मी आता या ठिकाणी करणार आहे. राहिली गोष्ट हिवाळी अधिवेशनाची, तर त्या अधिवेशनात मी सर्वांनाच या ठिकाणी चादर वाटण्याचा कार्यक्रम करण्याचं या ठिकाणी मी आखलंय. हे सगळे काही प्लॅन या ठिकाणी केले आहेत. मला सगळ्यांना सोलापुरी चादर देण्याची खूप इच्छा आहे, पण ते चादर कधी द्यायचे हे अजून अस्पष्ट आहे. आणि ज्या कोणी ही चादर चोरली असेल तर मला एकच सांगायचं आहे की यामागं ईडी ही लागणारच आहे, कारण की ईडी म्हणजे एकनाथ आणि धनंजय हे आमचे मित्र आहेत आणि तेच हे चादर चोरांना शोधून काढणार आहेत. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या.